रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पालीत साईलीला हॉटेलचा भव्य शुभारंभ, पर्यटक, भाविक नागरिकांनी घेतला भोजनाचा आस्वाद. विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून नवव्यवसायाला शुभेच्छा. महाराष्ट्रात अष्टविनायक तीर्थक्षेत्रापैकी धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या पाली इथं साईलीला हॉटेलचा शानदार शुभारंभ दिनांक एकोणतीस गुरुवारी करण्यात आला. पाली आंबा नदी पुलानजीक पाली खोपोली महामार्गालगत शुभम रेसिडेन्सी गाळा नंबर तेरा व चौदा येथे भाविक, पर्यटक व नागरिकांना ताजा, सकस, रुचकर व जीवनसत्वयुक्त आहार मिळावा या उद्देशाने डॉक्टर प्रदीप भीमराव मोरे यांच्या पुढाकाराने तसेच सूरज जांभळे, अल्पेश सोनावणे यांच्या सहयोगाने साईलीला हॉटेल सुरू करण्यात आले. यावेळी चिरंजीव दीपांश प्रदीप मोरे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. पहिल्याच दिवशी पर्यटक, भाविक, नागरिक यांनी हॉटेलला भेट देऊन शुद्ध शाकाहारी भोजनाचा आस्वाद घेतला. या शुभारंभ कार्यक्रमास कॅप्टन अजय यादव, डॉक्टर प्रदीप मोरे, अशोक रायकर, शरद गोळे, कैलास दळवी, डॉक्टर विनोदकुमार शिंदे, सविता शिंदे, अलंकार रायकर, धीरज गुप्ता, रवी पवार, पत्रकार धम्मशील सावंत, संतोष उतेकर, विनोद भोईर आदीसह सामाजिक, धार्मिक, शासकीय व सेवाभावी क्षेत्रातील नागरिक, हितचिंतक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
हा, स्टार्ट.
पाली येथील आंबा नदीच्या कडेला अ, साईलीला प्युअर व्हेजचं हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे. आमच्या मगाशी कुकनी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे उत्तम प्रकारचे दर्जाचे क्वालिटी भेटलं जाईल. आवश्यक भेट द्या. धन्यवाद.
स्टार्ट.
पाली येथे शुभम रेसिडेन्सी गाळ्यामध्ये साईलीला प्युअर व्हेजच्या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे. तर आमचे काही स्पेशली डिशेस आहेत, हे आमचे कुक आहेत, ते तुम्हाला सांगतील.
आपल्या इथे पंजाबी डिश आणि चायनीज आणि साऊथ इंडियन मिळेल. प्युअर व्हेज आणि घरगुती जेवण मिळेल.
आज पालीमध्ये अ, पा- अगदी पाली खोपोली रोडवरती आपल्या पालीकरांच्या अगदी खास अ, आवडीचं मी म्हणेन अ, असं साईलीला हॉटेलचं आज उद्घाटन होतं आहे. आणि विशेष म्हणजे पालीमध्ये जे आपलं बल्लाळेश्वराचं जे स्थान आहे तिथे वेगवेगळे भाविक येत असतात, वेगवेगळ्या अ, राज्यातून अगदी पर्यटक येत असतात. आणि इथून हाकेच्या अंतरावरती अ, गरम पाण्याचे जे कुंड आहे तिथे देखील भाविक येत असतात.
मला वाटते अगदी सहज सोपळ्या मोकळ्या जा मोकळ्या जागेमध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं साईलीला हॉटेल हे अतिशय चवदार आणि रुचकर अन्नपदार्थांसाठी असं प्रसिद्ध असलेलं हे अ, एकमेव असं ठिकाण आहे. अ, आणि मला वाटतं हे प्युअर व्हेज इथे सगळं मिळतंय. मी व्हेज अ, मंडळींसाठी सुद्धा एक अ, आवाहन करेन की खरोखर या साईलीला हॉटेलमध्ये आपण अवश्य येऊन इथे भेट द्यावी आणि अ, इथल्या या पदार्थांची चव घ्यावी. कारण इथे स्वच्छतेचं सुद्धा जर बघितलं तर अगदी किचनपासून ते बाहेर हॉटेलपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारची स्वच्छता इथे ठेवली गेलेली आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे हॉटेल आहे. जरूर भाविकांनी इथे यावं, खवय्यांनी इथे यावं आणि आपला इथे आस्वाद घेऊन इथे आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.